नमस्कार, मी मनीषा. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहे वांग्या बटाट्याची भाजी. ही भाजी खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, अशी मध्यम थपथपीत आपण आज वांग्या बटाट्याची भाजी बनवतोय. तर सगळ्यात अगोदर मी इथं 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत. त्याची जी वरची साल आहे तर ती साल काढून घेतली आणि या पद्धतीने त्याचे काप करून पाण्यामध्ये घालून घेतलेत, म्हणजे काळे पडणार नाही. त्याच पद्धतीने इथं मी 2 ते 3 वांगी घेतलीत आणि वांगी या पद्धतीने चिरून वांग्याला पण मी पाण्यामध्ये घालून घेतलंय. आता वाटणासाठी इथं मी थोडंसं अद्रक घेतलंय, त्याचबरोबर 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 1 चमचाभर सुकं खोबरं घेतलंय आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता हे जे आहे सगळं याला आपल्याला चांगलं असं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. गॅसवर एक कढई तापवायला ठेवली होती. तर आता त्याच्यात मी 2 वरगळे तेल घालून घेते. तेल तापलं की याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं पण चांगलं तडतडू द्यायचं आहे. लगेच आपल्याला अर्धा छोटा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. तर मोहरी पण छान अशी तडतडली आहे. 4-5 कढीपत्त्याची पानं घालून घेतली आहे आणि याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं मी 2 मध्यम आकाराचे कांदे कापून घेतले होते, तर ते कांदे मी इथं तेलामध्ये घालून घेते. आणि आपला जो कांदा आहे तो लवकर शिजावा म्हणून याच्यामध्ये आता मीठ घालून घेते. मीठ घातल्यानंतर आपल्याला कांद्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी कांदा आणि मीठ याला चांगलं असं मिक्स करून घेते. एक 2 ते 3 मिनिटाचा आपल्याला हा जो कांदा आहे हा परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं तर ते वाटण आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर इथं मी सगळं वाटण कढईमध्ये घालून घेते आणि याला चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. याच्यात आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत, म्हणून मी इथं छोटा 1 चमचाभर कांदा लसूण मसाला घालून घेतला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथं मिरची पावडर घालून घेतली. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचाभर इथं मी धन्याची पावडर घेतली आहे, ती पण मी याच्यामध्ये घालून घेते आहे.
आणि हे जे सगळे मसाले आहेत त्याला आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे जे मसाले आहेत हे चांगले मिक्स झालेत. आता आपले हे जे मसाले आहेत तर हे खाली चिकटू नये म्हणून मी शेजारी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर थोडंसं पाणी घालून मी हे मसाले पुन्हा एकदा चांगले असं मिक्स करून घेते, म्हणजे ते खाली चिकटणार नाही. कुठलीही भाजी बनवताना नेहमी गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे भाजी छान लागते. तर इथं मी थोडंसं गरम पाणी घालून आपले जे मसाले आहेत ते चांगले असे मिक्स करून घेतलेत. आणि हे बघा, आपला मसाला जो आहे तो छान असा परतला गेला आहे. आता त्याच्यात मी जे आपले कापून ठेवलेले बटाटे होते ते बटाटे घालून घेते. तर अगोदर इथं मी बटाटे घालून घेतलेत, कारण बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो आणि आपली जी वांगी आहेत ती लगेच शिजतात, म्हणून मी अगोदर बटाटा घालून घेतला आहे. आणि त्याला चांगलं मिक्स करून 1 ते 2 मिनटं आपल्याला याला चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तर इथं मी झाकण ठेवलं होतं. तर आता 1 ते 2 मिनटं झालीत. आपला जो बटाटा आहे तर तो चांगला असा परतला गेला आहे. तर पुन्हा एकदा याला चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यात आता आपण जे वांग्याच्या फोडी कापून ठेवलेल्या होत्या तर त्या वांग्याच्या फोडी आता याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहे. वांग्याच्या फोडी घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला याला चांगलं असं मिक्स करायचं आहे. यानंतर याच्यात जे बाजूला मी गरम पाणी करायला ठेवलं होतं तर ते गरम पाणी मी याच्यामध्ये आता घालून घेते. गरम पाण्यामुळं काय होतं, भाजीला जी तरी आहे ती छान येते किंवा भाजी जी आहे ती लवकर शिजते. तर मी इथं गरम पाणी घालून घेतले आणि आपली जी भाजी आहे तिला चांगलं असं मिक्स करून घेते. तर आपली जी भाजी आहे तिला आता आपल्याला एक उकळी का आणायची आहे. तर इथं भाजीला चांगली अशी उकळी आली आहे. तर उकळी आली की आपल्याला जो गॅस आहे तो स्लो करायचा आहे आणि त्याच्यावर एक झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे. तर इथं 4 ते 5 मिनटं झालीत. आपली भाजी कशी शिजली आहे हे आता बघूयात.
तर हे बघा, भाजीला छान अशी तरी पण आली आहे आणि आपली जी भाजी आहे ती छान अशी झाली आहे. पण ही जी भाजी आहे ही अजून शिजलेली नाही आहे. तर याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून मी याला पुन्हा 4 ते 5 मिनटं स्लो गॅसवर शिजून देते. तर 10 मिनटामध्ये ही भाजी आपली शिजून तयार झाली आहे. खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, अशी आपली ही वांग्या बटाट्याची भाजी शिजून तयार झाली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. सगळ्यात शेवटी याच्यावर आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशी ही आपली वांग्या बटाट्याची जी भाजी आहे तर ती बनवून तयार झाली आहे. जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Manisha's Home and Lifestyle या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा.